शिवसेनेकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म वाटप. देगलूर तालुक्यातील करडखेड आणि सांगवी येथे शिवसेना शिंदे गटाकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म वाटप करण्यात आले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष उमेश मुंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या योजनेचे कौतुक केले, तर S C S T O B C विभागाचे जिल्हाध्यक्ष मंगेश कदम म्हणाले की, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य जनतेसाठी वाहून घेतलेले मुख्यमंत्री असून त्यांची कार्य करण्याची पद्धत अत्यंत प्रभावी असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी शिवसेना नांदेडचे जिल्हाध्यक्ष उमेश मुंडे, S C S T O B C विभागाचे जिल्हाध्यक्ष मंगेश कदम, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्षा वनमालाताई राठोड, जिल्हा उपाध्यक्षा सविताताई चप्पलवार, तालुका प्रमुख गंगाधर तमलूरकर, शहर प्रमुख व्यंकट पुरमवार, डॉक्टर बन्सीलाल गिरी, ओबीसी तालुका प्रमुख अमोल स्वामी, सुनील शिंदे, विठ्ठल नसले आदी शिवसैनिक उपस्थित होते. अतुल वाघमारेसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.